दीडशे वर्ष पूर्ण झालेल्या मुंबईतील अंजुमन ए इस्लाम या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जाहीर काझी यांचा सोलापुरात जानशीन ए सर सय्यद अवॉर्डनं गौरव करण्यात येणार आहे.
वैद्यकीय आणि शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन सोलापुरात डॉक्टर जाहीर काझी गौरव समितीच्या वतीनं डॉक्टर काझी यांचा गौरव करण्यात येणार आहे. माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, शहर काझी मुफ्ती अमजद अली काझी, माजी कुलगुरू डॉक्टर एन एन मालदार, माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव, खो खो असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर मनोहर सपाटे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. दीडशे वर्षे पूर्ण झालेल्या मुंबईतील अंजुमन ए इस्लाम या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जाहीर काझी यांचा शनिवारी वीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँफी थिएटरमध्ये जा नशीन ए सर सय्यद अवॉर्डनं गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती गौरव समितीचे अध्यक्ष तथा माजी महापौर यू एन बेरिया यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये हा कार्यक्रम आपल्या देशाचे नेते, माजी संरक्षण मंत्री आणि माजी मुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते आणि आपल्या शहराचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमदार प्रणिती शिंदे, शहर काझी मुफ्ती अमजद अली काझी आणि माजी कुलगुरू एन एन मालदार, माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष भारत जाधव, खो खो असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर आणि माजी महापौर मनोहर सपाटे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या प्रेसनोटमध्ये अंजुमन इस्लाम मुंबई यांनी केलेले जे काही एकशे पन्नास वर्षाची जे काही त्यांची शैक्षणिक गौरव आहे त्या संदर्भाची सविस्तर माहिती मी दिलेली आहे.
या पत्रकार परिषदेला हाजी रियाज अहमद पीरजादे, हाजी अय्यूब मंगलगिरी, विकार शेख, इक्बाल बागवान आदी उपस्थित होते.